हे बघा, साखरेचं पोत आणि चांदीचं लिंबू देवाला वाहिलेलं. चांदीचं लिंबू आहे बघा, चांदीचं.
हे चांदीचं लिंबू, 50 किलो साखरेचं पोत. जरा शांतता राखा. 11,000 एक वार, दोन वार, 12,000, 7, 51,000, 60,000, 70,000. चांदीचा लिंबू आहे. 85,000, 1 लाख रुपये. चांदीचा लिंबू पहिल्यांदा आले लिलावामध्ये, पहिलीच वेळ आहे. 1,01,000, 2,000, 1,20,000, 1.25, 51, 1,51,000 एक वार, दोन वार, 1,51,000. पहिल्यांदाच लिलावामध्ये लिंबू आले चांदीचं. एक नाही मी घाई करत. 1,55,000 दोन ठिकाणी, 1,85,000. चांदीचा लिंबू 2 लाख रुपये दोन ठिकाणी, 2,01,000, 2,10,000, 2,11,000, 2,11,000. चांदीचा लिंबू आहे. 2,25,000, 2,31,000 35, 2,51,000, 2,52,000, 2,55,000. चांदीचा लिंबू, 50 किलो साखर. पहिल्यांदा झाले चांदीचा लिंबू. 2,55,000 एक वार, दोन वार, 2,55,000, 2.60. कुणाचा आवाज आहे? 2,60,000. घेईन त्याची बरोबर. चांदी आहे बघा. 2,60,000, 50 किलो साखर, चांदीचा लिंबू. पहिल्यांदाच लिलावा झाले. घेईन त्याची भरभराट. 2,60,000 एक वार, दोन वार, 2,60,000, 2,60,000 एक वार, दोन वार, 2,65,000, 2,65,000 एक वार, दोन वार, 2,65,000, 2,70,000, 2,85,000.
पहिल्यांदा झालं एवढा उरसा बली. 3 लाख रुपये, 3 लाख रुपये. लिंबू जड आहे बर का, जड आहे जड. घेईन त्याची भरभराट. 3 लाख रुपये, 3 लाख एक वार, दोन वार, 3 लाख रुपये, 3 लाख रुपये एक वार, दोन वार, 3 लाख रुपये. 50 किलो साखर, चांदीचं लिंबू, 3 लाख रुपये एक वार, दोन वार, 3 लाख रुपये, 3 लाख रुपये एक वार, दोन वार, 3 लाख रुपये तीन वार.
ए, तुझ्या नावा घ्यायचं का तुझ्या बापाच्या नावा घ्यायचं? नक्की सांग की. अनिकेत मधुशेठ बोराटे, 3 लाख रुपये.